नमस्कार. आत्ता आपण ऐकणार आहात स्वामीनाथन भूकमुक्तीचा ध्यास. लेखक atul deulgaonkar, वाचक gajanan paranjape. ही साधना प्रकाशनाची 2024 मधली प्रस्तुती आहे. प्रकरण दुसरं, भिक्षापात्र अवलंबिणे. 1954 मध्ये अमेरिकेहून भारतात आल्यानंतर कटकच्या केंद्रीय भात संशोधन केंद्रामध्ये वनस्पतीशास्त्र पदावर swaminathan यांची नेमणूक झाली. खताला उत्तम प्रतिसाद देणाऱ्या भाताच्या जातीचं संशोधन डॉक्टर पार्थसारथी करत होते. वेगवेगळ्या गुणांच्या जनुकांना एकत्र आणून सुधारित वाण करण्याचे प्रयत्न चालले होते. दिल्लीच्या भारतीय शेती संशोधन परिषदेमध्ये गव्हाची सुधारित जात तयार करण्यामध्ये शास्त्रज्ञ गुंतले होते. गव्हाला अग्रक्रम देणं निकडीचं होतं. swaminathan यांच्यावर दिल्लीतल्या गहू संशोधनाची जबाबदारी टाकल्यामुळे ते वर्षभरात तिकडे गेले. 1962 मध्ये अमेरिकन जर्नल ऑफ ॲग्रॉनॉमीच्या अंकामध्ये डॉक्टर ऑरिव्हल व्होगेल यांनी हिवाळ्यात येणाऱ्या गव्हाच्या बुटक्या जातीबद्दल लेख लिहिला. तो वाचून swaminathan यांनी डॉक्टर व्होगेल यांना बियाणं पाठवण्याची विनंती केली. अमेरिकेतल्या स्थानिक जातींमध्ये नोरींचा जनुक मिसळल्यामुळे न लोळणारी बुटकी उत्तम उतारा देणारी लाल रंगांची गव्हाची जात म्हणजे गेन्सचं बियाणं डॉक्टर व्होगेल यांनी पाठवलं. याच गेन्स गव्हाला पब्लिक लॉ म्हणजे PL 480 म्हटलं गेलं. 1965-66 मध्ये भारताला अमेरिकेने हा गहू पाठवल्यामुळे गदारोळ उडाला होता. भारतामध्ये हिवाळ्यात दिवस लहान असतो. त्या वातावरणाला योग्य अशी जात डॉक्टर बोरलॉग यांनी तयार केल्याची माहितीही डॉक्टर व्होगेल यांनी कळवली. swaminathan यांना डॉक्टर बोरलॉग यांच्या प्रयोगाची माहिती होतीच.
1962च्या मार्चमध्ये डॉक्टर बोरलॉग यांनी पाठवलेल्या वाणाची चाचणी भारतीय शेती संशोधन परिषदेमध्ये घेतली. उंची कमी करूनही ओंब्यांची लांबी वाढवण्याची कल्पना जमिनीतून साकार झाली. शास्त्रज्ञ खुश होते. डॉक्टर बोरलॉग यांनी खुज्या गव्हाच्या अनेक जाती तयार केल्या होत्या. त्यांनी भारतीय शेतीची पाहणी केली तर आपल्या वातावरणासाठी योग्य वाण निवडता येईल, शिवाय आपल्या संशोधनाला गती येऊ शकेल, ही swaminathan यांची सूचना डॉक्टर पाल यांनी उचलून धरली. त्याप्रमाणे केंद्रीय शेती विभागाने रॉकफेलर फाउंडेशनला रीतसर विनंती केली आणि 1963च्या मार्च महिन्यामध्ये डॉक्टर बोरलॉग पहिल्यांदा भारतात आले. त्यांनी भारतामधल्या गहू संशोधन केंद्रांना, शेतांना भेटी दिल्या. नोव्हेंबरमध्ये त्यांनी मेक्सिकोतून 1 क्विंटल बियाणं पाठवलं. दिल्ली, लुधियाना, कानपूर, पंतनगर, पुसा, भोवालीमध्ये रब्बीसाठी पेरणी झाली. 1964मध्ये डॉक्टर बोरलॉग येऊन पाहणी करून गेले. पुढच्या पिढीतल्या रोपांची निवड आणि त्यांच्या वर्गीकरणाबाबत मोलाचा सल्ला त्यांनी दिला. आपले शास्त्रज्ञ गव्हासाठी कसून संशोधन करत होते. राष्ट्रीय पातळीवर शास्त्रज्ञांच्या सखोल चर्चा व्हायच्या. 1961 साली पहिली राष्ट्रीय कार्यशाळा घेऊन गहू संशोधकांनी अनुभवांची देवाणघेवाण केली होती. अनुभवी, ज्येष्ठ आणि तरुण शेती संशोधक एकत्र काम करत आणि त्यातून तरुण शास्त्रज्ञ घडायचे. मेक्सिकोमधून आलेल्या वाणांच्या चाचणीबद्दल डॉक्टर बोरलॉग यांनी भारतीय शास्त्रज्ञांशी सविस्तर चर्चा केली. Doctor Kohli, doctor Athawale, doctor Mehta, doctor Shakhi, doctor Srivastava, doctor swaminathan, doctor Pal असे दिग्गज त्यात सहभागी झाले. मेक्सिकन वाण भारतीय वातावरणालाही अनुरूप ठरतंय. मेक्सिकोमध्ये दर हेक्टरी 70 क्विंटल उत्पादन घेतलं जातं. भारतातही तेवढं घेता आलं पाहिजे. येत नसेल तर त्याची कारणं शोधली पाहिजेत, असं डॉक्टर बोरलॉग यांनी सुचवलं. पेरणीची वेळ, पेरणीची खोली, खताची मात्रा आणि पाणी या घटकांचा अभ्यास भारतीय शास्त्रज्ञ करतच होते.
1964 मध्ये भरवलेल्या गव्हाच्या राष्ट्रीय कार्यशाळेमध्ये चाचणीवर अनेक निबंध वाचले गेले. शास्त्रज्ञांच्या पाहणीला विस्तार अधिकाऱ्यांनी मात्र कडाडून विरोध केला. अनेक चाचण्या होऊ देत. विस्तार अधिकाऱ्यांनी हे का धरला? या मळलेल्या वाटेनी गेलं तर चाचण्या मागून चाचण्या होत राहणार. नंतर अधिकारी बियाणांना प्रमाणपत्र देणार, मग प्रसार. यामध्ये 4-5 वर्ष निघून गेली असती. शास्त्रज्ञ विरुद्ध विस्तार अधिकारी यांच्यामधल्या या पेचावर swaminathan यांनी अफलातून तोडगा काढला. शास्त्रज्ञांना तर मेक्सिकन बियाणांबद्दल निस्सीम विश्वास होता. वेळ घालवण्यात अर्थ नाही यावर एकमत होतं. देशभरात 150 ठिकाणी शास्त्रज्ञ स्वतः गव्हाचं पीक घेतील. शेतकऱ्यांसोबत त्यांच्या शेतात पीक घेऊन शास्त्रज्ञ निरीक्षण सादर करतील. हा प्रस्ताव मंत्रालयात गेला आणि एक महिन्यांनी साभार परत आला. प्रस्ताव सदोष आहे. सुधारित वाण आणि सुधारित पद्धतीच न अवलंबिता स्थानिक वाण स्थानिक पद्धत, स्थानिक वाण आणि सुधारित पद्धत, सुधारित वाण आणि स्थानिक पद्धत हे इतर 3 प्रकारही अभ्यासले गेले पाहिजेत, असा फतवा वरून आला. swaminathan शास्त्रज्ञ असले तरी पिंड शेतकरी गड्याचा होता. ते वैतागून गेले. स्थानिक वाण आणि स्थानिक पद्धतीमध्ये हयात घालवणाऱ्या शेतकऱ्यांना काय नव्याने सांगणार? त्यांनी थेट कृषीमंत्री सी सुब्रमण्यम यांना गाठलं. त्यांनी सगळं ऐकून घेतलं. एका हेक्टरसाठी 500 रुपये असे 150 ठिकाणी प्रयोग करायचे, एवढंच ना? शेतीसाठी अशा प्रयोगांना नाकारणं चुकीचं ठरेल, असं सांगून त्यांनी मंजुरी दिली. तरी अर्थखात्यांनी कृषी मंत्र्यांना पुन्हा विचारलंच, प्रयोग फसला तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल त्याचं काय? सुब्रमण्यम यांनी सुनावलं, तो भार शेतकऱ्यांवर पडू न देता केंद्र शासन उचलेल. मग राष्ट्रीय पातळीवरच्या पथदर्शी प्रकल्पाचा मार्ग मोकळा झाला. शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेऐवजी थेट शेतात पीक घेतलं तर त्यांना शेतकऱ्यांच्या सगळ्या अडचणी समजतील. त्यानुसार संशोधनामध्ये सुधारणा करता येईल. तसंच शेतकऱ्यांना नवी पद्धत समजेल. ही देवाणघेवाण पथदर्शी प्रकल्पामुळे घडून आली. शेतकऱ्यांना 100 किलो बियाणं पुरवली. ती पुरवून वापरण्याचं भान असल्यामुळे शेतकऱ्यांनी नेहमीप्रमाणे गहू न पेरता 2 बियांमध्ये अंतर ठेवून पेरला. पारंपरिक पद्धतीने खोलवर बी पेरायची सवय शेतकरी कशी बदलतील ही डॉक्टर बोरलॉग यांना काळजी होती.
परंतु शेतकऱ्यांनी नवी रीत सहज स्वीकारली. उत्पादन तिपटीने वाढलेलं पाहून शेतकरी हरखून गेले. खेड्यातला साधा माणूस नवीन पद्धत सहज स्वीकारतो हे swaminathan यांनी दाखवून दिलं. अनेकांच्या एकत्रित प्रयत्नांनी काहीही साध्य करता येतं ही बालपणीची आठवण त्यांनी प्रत्यक्षात उतरवली. शेतकरी आणि शास्त्रज्ञांचा अपूर्व मिलाफ त्या काळी घडून आला. शेतकऱ्यांच्या अनेक शंका, अडचणींना शास्त्रज्ञांना सामोरं जावं लागायचं. त्यातून त्यांना नवे प्रयोग सुचायचे. गव्हाच्या वेगळ्या जाती खतांना कसा प्रतिसाद देतात, उत्पादन किती वाढतं याची तपासणी शेतावर केली. जुनं वाण वापरण्याचा आग्रह धरणाऱ्यांनी त्या चाचण्या पाहिल्या. दोन्हीच्या उत्पादनामधला फरक समजून घेतल्यानंतर ते नव्याकडे वळाले. एका हेक्टरात 40 ते 50 क्विंटल गहू यापूर्वी कधीही आला नव्हता. संपूर्ण देशभर बियाणांचा प्रसार करण्यासाठी 1000 छोट्या शेतकऱ्यांच्या शेतावर पथदर्शी प्रयोगाची कल्पना swaminathan यांनी मांडली. राष्ट्रीय पातळीवरच्या संशोधन संस्था, विद्यापीठ, शेती महाविद्यालयातले प्राध्यापक, विद्यार्थी या सगळ्यांना त्यात सामील करून घेतलं. शास्त्रज्ञ आणि विस्तार अधिकारी बारीक सारीक नोंदी ठेवत होते. मेक्सिकोहून आलेलं गव्हाचं बियाणं संकरित नव्हतं, मूळ स्वरूपात सुधारित होतं. सुधारित बियाण्यात पुढच्या पिढीतही तेच गुण असतात. सतत विकत घेण्याचं परावलंबन येत नाही. हे दाखवण्यासाठी swaminathan यांनी बियाण्यांचा पुरवठा करण्याची जबाबदारी एका गावावर सोपवायचं ठरवलं. पंजाबमधल्या जौंती गावामधल्या शेतकऱ्यांना बियाण्यांची उत्तम जाण होती. त्यांना वैज्ञानिकांनी प्रशिक्षण देऊन निवड, जोपासना यांचं तंत्र सांगितलं आणि जौंती गावानी बीजग्रामाची भूमिका पार पाडून तो विश्वास सार्थ ठरवला. 60 एकरांवर लेर्मा रोजोची लागवड करून ते बियाणं परिसरामधल्या शेतकऱ्यांना वाटलं. त्याचवेळी नुकत्याच स्थापन झालेल्या राष्ट्रीय बियाणे महामंडळानेही बिया धरून ठेवल्या होत्या. पथदर्शी प्रकल्पाच्या माहितीचा प्रसार करण्यामध्ये वृत्तपत्र, रेडिओ आणि दूरदर्शन या माध्यमांनी कमालीची साथ दिली. माध्यमांमुळे शेतीतज्ज्ञ गव्हासंबंधीच्या प्रश्नांची सोडवणूक करू शकले. शेतकऱ्यांची उत्सुकता वाढली. प्रयोग चालू असणाऱ्या शेतांवर जत्रेसारखी गर्दी लोटायला लागली. शेताची निवड करताना गावातला सर्वात गरीब शेतकरी निवडण्याचा swaminathan यांचा आदेश होता. धनाढ्य शेतकऱ्याकडे सर्व सोयी असतात, त्याच्याकडचा प्रयोग गरिबाला आपला वाटण्याची शक्यता खूपच कमी असते.
कुणालाही सहज करता येईल असा विश्वास निर्माण करतात, तेच प्रयोग सर्वत्र स्वीकारले जातात. हा विज्ञान प्रसाराचा अलिखित नियम swaminathan यांनी अंमलात आणला आणि त्याला ओसंडून प्रतिसाद मिळाला. नवीन बियाण्यांचं मूल्यमापन करून निवाडा ठरवण्याचं काम शेतकऱ्यांकडे सोपवण्याची कल्पकता कमाल दाखवून गेली.